नमस्कार. सरस्वती विद्यालय कोरेगाव, जिल्हा सातारा याचा स्नेह मेळावा हा मोठा अवाढव्य प्रमाणात आहे. याचं निमंत्रणही मला मिळालं आणि मी येणारही होते, पण प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे मी येऊ शकले नाही. आता मी कोण असा प्रश्न पडला असेल तर मी जोशीबाईंची बबडी आणि आत्ताचं माझं नाव आहे अमृता श्रीकांत देखणे आणि शाळेमध्ये माझं कॅटलॉगला नाव होतं अरुणा जोशी. मी 1985 सालच्या बॅचची विद्यार्थिनी. SN Katre सरांची अपर्णा, डॉक्टर देशपांड्यांची सपना, PG कुलकर्ण्यांची संगीता आणि सुजाता, संगीता माने, संगीता महाजन, रेवती बोकील हे सगळे आम्ही बरोबरचे. सुहास भंडारे, विजय भंडारे, तुकड्या जरी वेगवेगळ्या असल्या तरी 85 सालचे आम्ही सगळे आता व्हॉट्सअपच्या निमित्ताने भेटतो, एकमेकांचे स्टेटस बघतो आणि संपर्कात आहोत. तर या सोहळा हा जो आहे तो 41 सालपासून ते 23 सालपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा सोहळा आहे. एवढ्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. या सोहळ्याच्या निमित्ताने आपण सगळे भेटलो असतो, पण भेटता नाही आलं तरी या व्हिडिओच्या खाली माझा नंबर असेल, तुम्ही सगळेजण मला संपर्कात राहा. मी आईचाच वसा पुढे चालवून अनेक वर्ष मेस चालवली आणि खूप काम केलं. आज मी सर्वांसाठी जप करते आणि सर्वांची संकट निवारण्यासाठी जप करते. मी कुठल्याही माझ्या व्यवसायाची जाहिरात करत नाही आहे. फक्त तुम्हा कुणाला अडचण आली तर ही तुमची सखी तुमच्यासाठी नक्की जप करेल. आता सध्या मी बालवाडी ते PhD यासाठी पहाटे 3 ते 5 या वेळात मी जप करते. आज तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की मी शालेय जीवनात किंवा शाळेमध्ये माझी फार उन्नती नव्हती, कारण SSCलाही मला 2 वेळा बसायला लागलं. मी 86 साली उत्तीर्ण झाले. पण मी आत्ता जे जप करते ते PhDच्या लोकांसाठी किंवा सगळ्यांसाठी करते. तर हे सगळं आलं कुठून, हे सगळं स्किल आलं कुठून? तर आपल्या SN Katre sir यांचे प्रवचनं, त्यांचे मेवण्यांची प्रवचनं किंवा कात्रेबाई आपल्याला संस्कृतमध्ये श्लोक शिकवायचा, तो पहिला श्लोक माझ्या त्यावेळचा लक्षात आहे पुस्तकांच्या बाबतीत की शिथिल बांधणीपासून त्याचं संरक्षण करा, तेलापासून संरक्षण करा, मूर्खाच्या हातात पुस्तकाला देऊ नका, असा तो एवं वदति पुस्तकम असा तो जो श्लोक आहे तो श्लोक माझ्या अजून स्मरणात आहे. किंवा आपल्याला जे पांढरे कपडे घातलेले PTचे सर, शिंदे सर, ते आपल्या लक्षात आहेत. बारसावडे सर जरी आपल्या शाळेत नसले तरी त्यांच्या शिकवणीला मी जात, तिथं त्यांनी कधीही फी घेतली नाही आमची. किरपेकर सरांनीही माझी कधी फी घेतली नाही, त्यांनी मला चांगले संस्कार केले. त्याचबरोबर आपल्या मांढरे सर, मांढरेबाई यांनी खूप मायेनी प्रेमानी आम्हाला शिकवलं. त्याचबरोबर आपले जे पोद्दार सर, त्यांचं अक्षर फळ्यावर पाहणं एक कसं अगदी हृदय असायचं. त्याचबरोबर आपल्या एकदाच भातखंडेबाई आमच्या वर्गावर आल्या त्या आणि त्यांनी संदर्भासहित स्पष्टीकरण लिहायला सांगितलं होतं. आणि ते संदर्भासहित स्पष्टीकरण असं होतं की म्हणजे तेलही गळे, तो पूर्ण माझा का श्लोक आठवे ना की हां, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. म्हणजे कितीतरी आपण खूप कष्टाने एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा त्यातून त्याचा परिणाम हा चांगला होतोच होतो. तर हे जे काही चार मोती, चार जे काही मी शिकले त्या शाळेमध्ये, ते आज माझ्या आत्ता 56व्या वर्षीसुद्धा मला त्या सरस्वती शाळेनी खूप दिलं, खूप दिलं. शाळेच्या सगळ्या शिक्षकांनी, सगळ्या बाईंनी, सगळ्यांनी, सगळ्या कोरेगावांनी अख्ख्या आमच्या भावंडांवर प्रेम केलं आणि खूप धन्यवाद. भुंजे कॉलनीतल्या सगळ्या कॉलनीतल्या लोकांनी आमच्यावर प्रेम केलं. आतासुद्धा सुजाता वहिनी, सागर, संदीप सगळे आमच्या भुंजे कॉलनी ग्रुपवर आम्ही सगळे आहोत, सगळे एकमेकांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जोशीबाई आईच्या नावाचा ग्रुप केला आहे, तिथेही कोरेगावची सगळी मंडळी आहेत आणि ती त्यामुळे सगळे आम्ही संपर्कात आहोत. जर तुम्हाला कुणाला आमच्या या सगळ्या ग्रुपमध्ये जोडायचं असेल तरी तुम्ही मला व्हॉट्सअपला संपर्क करा. आणि आजच्या मेळाव्याला खूप उदंड शुभेच्छा. आणि मी जे सरस्वती स्तोत्र, मला सरस्वतीची आपल्या शाळेची प्रार्थना पदकमली रमते माझे मन पावन होते एवढंच आठवते, पण मी जी रोज सरस्वतीची जे स्तोत्र म्हणते ते मी आपल्यासमोर म्हणते. श्वेतपद्मासना देवी श्वेतपुष्पोपशोभिता श्वेतांबरधरा नित्या श्वेतगंधानुलेपना श्वेताक्षी शुक्लवस्त्राच श्वेतचंदनचर्चिता वरदा सिद्ध गंधर्वे ऋषिभी.
वेदा वरदा सिद्ध गंधर्वे ऋषिभिः स्तूयते सदा स्तोत्रेणानेन तां देवी जगद्धात्री सरस्वतीं. ये स्तुवन्ति त्रिकालेषु सर्वविद्या लभन्ति ते. या देवी स्तूयते नित्यं ब्रह्मेंद्र सुरकिन्नरैः सा ममैवास्तु जिह्वाग्रे पद्महस्ता सरस्वती, पद्महस्ता सरस्वती. आणि शाळेचं पसायदान हे माऊलींचं. आज मी भगवद्गीता कंठस्थ केली, ज्ञानेश्वरी माझी आता जवळजवळ पाठ व्हायला आली. इतकं सगळं आहे हे आपल्या शाळेमुळे. तेव्हा निश्चितच पसायदानाशिवाय शनिवार आपला साजरा व्हायचा नाही. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. सगळं पसायदान म्हणताना मात्र व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी इथंच थांबते. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला तुम्हाला सगळ्यांना भेटायला खूप आवडलं असतं. आपण पुन्हा भेटू पुण्यात एखाद्या आपल्या सगळ्या ज्या सरस्वती शाळेची लोकं आहेत त्यांचा पण एखादा ग्रुप, त्यांनी सगळेजण एकत्र भेटूया असंही मी आपणाला सांगेन. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.